लाइव तो दिखा रहा है, स्पीड नहीं आ रहा है इसमें.
श्री परेड कमांडर हे पुढील कार्यवाहीची परवानगी घेण्यासाठी आपल्या समोर येत आहेत. परेड कमांडर श्री माननीय अनिलजी गिरडीकर, सहाय्यक पोलीस आयुक्त.
श्रीमान, परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड इन कमांड, बाईस अधिकारी, तीन सौ बाईस जवान हाजिर है. परेड आपके निरीक्षण के लिए तैयार है श्रीमान.
माननीय जिल्हाधिकारी ठाणे आदरणीय श्री अशोकजी शिंगारे यांना आम्ही विनंती करत आहोत की त्यांनी परेड निरीक्षण करावं. सोबत परेड कमांडर माननीय श्री अनिलजी गिरडीकर, सहाय्यक पोलीस आयुक्त, शहर वाहतूक शाखा, वागळे विभाग, ठाणे शहर. आजचा महाराष्ट्र दिन मंगलमय असा हा दिवस आणि आजच्या या मंगलमय दिन आपण सर्वजण इथे उपस्थित झालात. आजचं सुंदर असं असणारी अशी ही परेड आणि हे परेड निरीक्षण करतायत माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी ठाणे आदरणीय श्री अशोकजी शिंगारे आणि सोबत परेड कमांडर माननीय अनिलजी गिरडीकर, सहाय्यक पोलीस आयुक्त, शहर वाहतूक शाखा, वागळे विभाग, ठाणे शहर. सरळ सेवा सन दोन हजार चौदा, डायरेक्ट डी वाय एस पी आहेत आणि त्यांचं शिक्षण M S C agro Pune इथं झालेलं आहे. यापूर्वी त्यांनी वाशिम येथे परिवीक्षाधीन कालावधी दोन हजार पंधरा सोळामध्ये पूर्ण केलाय. सी I S एफमध्ये असिस्टंट कमांडर आणि दोन हजार बारामध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं असून हैदराबाद येथे एक वर्षाचं प्रशिक्षणही पूर्ण केलं आहे. सन दोन हजार तेरा चौदा किश्तवाड, जम्मू काश्मीर येथे असिस्टंट कमांडर म्हणून कर्तव्य पार पाडले. सध्या शहर वाहतूक शाखा, वागळे विभाग येथे ते कर्तव्य बजावत आहेत. परेड कमांडर श्री मा अनिलजी गिरडीकर, सहाय्यक पोलीस आयुक्त.
मंडळी, आपण पाहत आहात सुंदर अशा गणवेशातले हे सुंदर असे प्लाटून परेड निरीक्षण करतायत माननीय जिल्हाधिकारी आदरणीय श्री अशोकजी शिंगारे आणि सोबत परेड कमांडर माननीय अनिलजी गिरडीकर, सहाय्यक पोलीस आयुक्त. माननीय अनिलजी गिरडीकर, सहाय्यक पोलीस आयुक्त यांना उत्कृष्ट तपासाकरिता केंद्रीय गृहमंत्री यांचं पदक दोन हजार वीस मध्ये त्यांना प्राप्त झाले. उत्कृष्ट दोषसिद्धीसाठी गुन्हे अन्वेषण विभागाकडून विशेष प्रमाणपत्रही प्राप्त झाले. क्लिष्ट आणि कठीण गुन्ह्याचे उकल व तपास याकरिता पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह दोन हजार एकवीस मध्ये त्यांना प्राप्त झालेलं आहे. आजच्या या सुंदर अशा संचलनामध्ये आणि या परेड निरीक्षण करून आलेले आदरणीय माननीय जिल्हाधिकारी श्री अशोकजी शिंगारे sir, parade commander Shri Anilji Girdikar. मंडळी, आजच्या या महाराष्ट्र दिनाची दुय्यम परेड कमांडरची भूमिका निभावते श्री राजेंद्रजी चंद्रया कत्तुल, राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय ठाणे शहर. श्री राजेंद्र चंद्रया कत्तुल, राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय ठाणे शहर यांनी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक जालना येथे त्यांची भरती झालेली असून उत्कृष्ट राष्ट्रीय फुटबॉलपटू आहेत. गडचिरोली येथे नक्षलवाद्यांच्या तावडीतून सोडवण्याकरता त्यांनी मोठी भूमिका बजावलेली आहे. त्यांचा कोबिंग ऑपरेशनमध्ये सहभाग होता. आजच्या या महाराष्ट्र दिनानिमित्त आपण सर्वजण इथे उपस्थित झालात. हे सुंदर अशी परेडचं निरीक्षण करून परत येत आहेत माननीय जिल्हाधिकारी आदरणीय श्री अशोकजी शिंगारे आणि सोबत परेड कमांडर श्री अनिलजी घेरडीकर. धन्यवाद. आयोजकांच्या वतीने मी विनंती करते की माननीय जिल्हाधिकारी आदरणीय श्री अशोकजी शिंगारे यांनी कृपया मंचावर यावा.
श्रीमान, आगे की कार्रवाई करने की अनुमति प्रदान करें.
परेड कमांडर अनिल गिरडीकर, सहाय्यक पोलीस आयुक्त आणि दुय्यम परेड कमांडर श्री राजेंद्र चंद्रया कत्तुल, राखीव पोलीस निरीक्षक आजच्या या महाराष्ट्र दिनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. आजच्या या मंगलसमयी माननीय जिल्हाधिकारी आदरणीय श्री अशोकजी शिंगारे यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार बंधू भगिनींनो, महाराष्ट्र दिनाच्या चौसष्टाव्या वर्धापन दिन समारंभाला उपस्थित सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी, पत्रकार, विद्यार्थी मित्रांना आणि समस्त ठाणेवासियांना चौसष्टाव्या महाराष्ट्र राज्य वर्धापन दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी संयुक्त महाराष्ट्र लढ्यामध्ये सहभागी झालेल्या आणि आपल्या प्राणाची आहुती दिलेल्या हुतात्म्यांना मी अभिवादन करतो. मित्रांनो, बहु असोत सुंदर संपन्न की महा प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, अशा महाराष्ट्राचे अतिशय समर्पक वर्णन कवी श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांनी केले आहे. अशा या महाराष्ट्र राज्याला वैभवशाली इतिहास, शौर्य व त्यागाची परंपरा व समृद्ध सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भाषावार प्रांत रचनेनंतर महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झाली. या चळवळीत सर्व मराठी भाषिक सहभागी झाले होते. त्यामध्ये एकशे पाचहून अधिक हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांच्या बलिदानामुळे मुंबईसह महाराष्ट्र राज्याची एक मे एकोणीसशे साठ रोजी निर्मिती झाली. संयुक्त महाराष्ट्राचे आंदोलन ही स्वातंत्र्य चळवळीनंतरची महाराष्ट्रातील एक व्यापक लोकसमर्थन असणारी चळवळ होती. या चळवळीत महाराष्ट्रातील मध्यमवर्ग, कामगार, शेतकरी, विचारवंत आदी समाजातील सर्व स्तर एकत्र आले होते. आजचा दिवस हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. राज्याच्या समृद्ध इतिहासाचे, संस्कृतीचे आणि महाराष्ट्र धर्माचे प्रतीक म्हणून आजच्या या मंगलमय दिवसाकडे पाहता येईल. महाराष्ट्र दिन हा राज्यातील लोकांना एकत्र येण्याचा व त्यातून आपली संस्कृती, समृद्ध वारसा आणि प्रगतीचा आलेख मांडण्याचा दिवस आहे. राज्य निर्मितीचा वर्धापन दिन साजरा करताना या समृद्ध आणि प्राचीन वारशाची माहिती पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प करायला हवा. कामगार आणि कष्टकऱ्यांच्या श्रमाची दखल घेण्याचा दिवस म्हणून आज आंतरराष्ट्रीय कामगार दिनही साजरा होत आहे. या दिनामुळे श्रमाची प्रतिष्ठा अधोरेखित झाली आहे. सर्वच क्षेत्रात योगदान देणाऱ्या कामगारांना देखील कामगार दिनाच्या मी विशेष शुभेच्छा देतो. मित्रांनो, ठाणे जिल्हा हा वैशिष्ट्यपूर्ण जिल्हा आहे. एकीकडे ठाणे, नवी मुंबई, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर शहरासारखा शहरीकरण झालेला भाग, तर दुसरीकडे शहापूर, मुरबाड सारखा आदिवासी भाग आहे. या दोन्ही भागातील विकासाच्या गरजा भिन्न असल्या तरी त्यामध्ये समतोल साधण्याचे आव्हान पेलून ठाणे जिल्हा सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने वेगाने प्रगतीपथावर आहे. ग्रामीण भागातील जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये शैक्षणिक गुणवत्ता, अध्ययन, अध्यापन सुधारण्यासाठी शाळा ते आदर्श शाळा हा उपक्रम राबवण्यात येत आहे. तसेच ग्रामीण भागातील रुग्णांना दर्जेदार आरोग्य सेवा देण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राचे स्मार्ट आरोग्य केंद्रामध्ये परिवर्तन करण्याचे अभियान सुरू आहे. या अंतर्गत आरोग्य सुविधा अद्ययावत करणे, डिजिटल सुविधा पुरवणे, सुशोभीकरण करणे, वैद्यकीय साधनसामग्री उपलब्ध करून देणे आदी कामेही सुरू आहेत. ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्थेमध्ये अंगणवाडी या महत्त्वाची भूमिका बजावत असतात. या अंगणवाड्यांचा दर्जा सुधारून पायाभूत सुविधामध्ये वाढ करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या अंतर्गत अंगणवाड्यांमध्ये शैक्षणिक साहित्य, e learning, L E D T V, मुलांसाठी टेबल, खुर्च्या, स्वच्छ पाणी, इमारतीची रंगरंगोटी व सुशोभीकरण अशी कामे हाती घेण्यात आली आहेत. ठाणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील घनकचरा व्यवस्थापनाचाही प्रयत्न करण्यात येत आहे. बंधू भगिनींनो, महाराष्ट्र राज्याला एक मोठा आणि वैविध्यपूर्ण इतिहास आहे. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतही महाराष्ट्राने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जगातील सर्वात मोठा लोकशाही देश म्हणून भारताची ओळख आहे. अशा या जगातील सर्वात मोठ्या लोकशाही प्रक्रियेतील मोठा उत्सव लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने सध्या देशभर सुरू आहे. आपल्या ठाणे जिल्ह्यातही लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. लोकशाहीच्या या महाउत्सवामध्ये ठाणे जिल्ह्यातील नागरिकांनी, नवमतदारांनी, महिला, दिव्यांग मतदारांनी आवर्जून सहभागी व्हावे व आपले मतदानाचे राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावे असे आवाहन मी या निमित्ताने करत आहे. आपले एक मत हे लोकशाहीचा पाया आणखी मजबूत करण्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. ठाणे जिल्ह्यातील तीनही मतदारसंघामध्ये वीस मे रोजी मतदान होणार आहे. तत्पूर्वी दोन दिवस सुट्ट्या असल्या तरी सुट्टीला बाहेर न जाता आपण सर्वांनी वीस मे रोजी मतदान करावं असं आवाहन मी करतो. माझ्या या आव्हानाला आपण सकारात्मक प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या व आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय जिल्हाधिकारी श्री अशोकजी शिंगारे सर. आजच्या या शुभदिनी आम्ही विजेत्यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचं कौतुक करतोय. त्यासाठी मी मान्यवरांना विनंती करते. माननीय जिल्हाधिकारी आदरणीय श्री अशोकजी शिंगारे सर, सोबत माननीय आयुक्त ठाणे महानगरपालिका श्री सौरभजी राव, माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर श्री आशुतोषजी डुमरे, माननीय पोलीस सहआयुक्त ठाणे शहर श्री ज्ञानेश्वरजी चव्हाण, माननीय डॉक्टर श्री एस एम स्वामी ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये आणि माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी आदरणीय श्री अशोकजी शिंगारे सर यांच्या शुभ हस्ते श्री प्रल्हाद गोपाल तारे, आरक्षक, नोंदणी क्रमांक आहे तीन आठ पाच चार आठ, यांनी केलेली कामगिरी. मी महानगर टेलिफोन निगम लिमिटेड ठाणे येथे कर्तव्यावर असताना श्री प्रल्हाद गोपाल तारे यांनी केबल चोरीपासून वाचवण्यात आलेली मोठी भूमिका त्यांनी बजावलेली आहे आणि त्यासाठी त्यांना आपण मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन आपण त्यांचा गौरव करतोय. यानंतर श्री हनुमानजी यशवंत अडसुळे यांनाही आम्ही विनंतीपूर्वक आमंत्रित करतोय. आरक्षक पर्यवेक्षक आहेत. महाराष्ट्र राज्य लघु उद्योग विकास महामंडळ ठाणे येथे कार्यरत असून त्यांनी महामंडळाच्या वागळे इस्टेट ठाणे येथे माल गोदामात लागलेली आग अग्निशमन दलाची वाट न बघता अत्यंत धैर्यपूर्वक प्रसंगावधान राखून स्वतः पाणी व माती अंगावर टाकून आग विझवून पुढील अनर्थ टाळलाय आणि व मनुष्यहानी टळलेली आहे. या कामगिरीबद्दल आपण त्यांचं मानचिन्ह देऊन सत्कार करतोय. धन्यवाद सर. मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी कृपया मंचावर स्थानापन्न व्हावं.
बाकीचे नंतर. नाही ना, परेड आहे ना.
मंडळी, आपल्यासाठी खास सूचना आहे. आपण आजचा बघत असलेला आजचा हा सोहळा जिल्हा माहिती कार्यालयाकडून थेट प्रक्षेपित होतो आहे. यानंतर पुढील सूत्रे संचलनाची मी स्वाधीन करत आहे परेड कमांडर आदरणीय श्री अनिलजी गिरडीकर, सहाय्यक पोलीस आयुक्त यांना.
परेड सावधान, परेड निकट लाइन चल, परेड बगल शस्त्र, परेड दाहिने से तीनों तीन के कुछ कॉलम में, मन से गुजरेगी तेज चाल में। परेड दाहिने मुड़।
आज एक मे महाराष्ट्र दिन, अतिशय उत्साहाचा जल्लोषाचा असा हा दिवस, महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा दिवस, मराठी भाषेच्या अस्मितेचा दिवस आणि हा महाराष्ट्र दिनानिमित्त आपण सर्वजण इकडे एकत्र जमलेलो आहोत आणि आजचा हा आनंदाचा हा दिवस आपण सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करतोय. परेड कमांडर माननीय अनिलजी गिरडीकर, सहाय्यक पोलीस आयुक्त आणि दुय्यम परेड कमांडर आहे श्री राजेंद्र चंद्रया कत्तुल, राखीव पोलीस निरीक्षक.
क्रमांक एक प्लाटून आगे।
सकाळपासून पाहत असलेला असा हा रम्य सोहळा, नयनाचं पारणं फेडणारा असा हा सोहळा, सुंदर असं संचलन, सुंदर असा गणवेश. खरंच महाराष्ट्र दिन म्हटलं आणि या महाराष्ट्राचं नाव जरी उच्चारलं तरी पण आपला ऊर भरून येतो. मंडळी, आज हा ध्वज फडकलेला आहे. हा राष्ट्रीय ध्वज अभिमानाने आज फडकतोय, केशरी पांढऱ्या आणि गर्द हिरव्या रंगाने, मध्यवर्ती निळ्या रंगाचं धम्मचक्र. एकाला एक लागून असलेल्या आपल्या ध्वजाच्या आडव्या समान प्रमाणाच्या तीन पट्ट्याचा सुंदर शोभनीय असा राष्ट्रध्वज आकाशामध्ये फडकतोय, ज्याकडे पाहिल्यानंतर आपला ऊर अभिमानानं भरून येतोय. आजच्या सुंदर असं संचलन आजच्या या सोहळ्यामध्ये करतायत. आकाशामध्ये फडकणारा ध्वज, सुंदर असे गणवेश, विविध अशी प्लाटून, उपस्थित मान्यवर मंडळी आणि आपण असलेले सर्व उपस्थित सर्व निमंत्रित मंडळी, सुजाण नागरिक, आपल्या सर्वांच्या साक्षीनं हा सोहळा संपन्न होतोय. परेड कमांडर श्री अनिलजी गिरडीकर, सहाय्यक पोलीस आयुक्त, शहर वाहतूक शाखा, वागळे विभाग, ठाणे शहर. दुय्यम परेड कमांडर श्री राजेंद्र चंद्रया कत्तुल, राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय, ठाणे शहर. सेवा कालावधीमध्ये दोनशे बेचाळीस बक्षिसे तसेच पोलीस महासंचालक यांचं सन्मान पदक व फोर्स वन महाराष्ट्र मुंबई यांचं सेवा पदक. राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक अकरा, प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक काशीनाथ जाधव, सुपर न्युमररी पोलीस उपनिरीक्षक नागेश पिसाळ, कासार वडवली पोलीस स्टेशन, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक अकरा. राज्य राखीव पोलीस दलामार्फत कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या दृष्टीने कार्य केलं जातं. सुंदर असं संचलन, सुंदर असा गणवेश. आपण सर्वांनी टाळ्यांच्या साथीने आपण त्यांना प्रोत्साहित करूया. पोलीस मुख्यालय पुरुष ठाणे शहर, प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक Prasad Chavan, Mumbra police station, super numerary महिला पोलीस उपनिरीक्षक अनुपमा पाटील, वाशिंद पोलीस स्टेशन. कैदी पार्टीसाठी गार्डची पूर्तता करणं, कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगानं बंदोबस्त पुरवण्याचं काम ते करतायत. सुडौल असा गणवेश, सुंदर अशी चाल, सुंदर असं संचलन.
ठाणे ग्रामीण पोलीस मुख्यालय महिला ठाणे शहर प्लाटून कमांडर महिला पोलीस उपनिरीक्षक Sonali Patil, Narpoli police station. Super numerary महिला पोलीस उपनिरीक्षक आकांक्षा काळे, कळवा पोलीस स्टेशन. कैदी पार्टीसाठी गार्डची पूर्तता करणं आणि कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगानं बंदोबस्त पुरवण्याचं कर्तव्य ते बजावत असतात. ठाणे ग्रामीण प्लाटून कमांडर महिला पोलीस उपनिरीक्षक सुवर्णा आदक, सुपर न्युमररी महिला पोलीस उपनिरीक्षक अलका करडे, प्लाटून कमांडर नेमणूक अर्ज शाखा ठाणे ग्रामीण आणि सुपर न्युमररी डी एस बी ठाणे ग्रामीण. कैदी पार्टीसाठी गार्डची पूर्तता करणं हे महत्त्वाचं काम ते करत असतात. परिमंडळ ठाणे शहर प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक Pratibha Patil, Mahatma Phule police station. Super numerary police उपनिरीक्षक Parmeshwar Gahane, Rabodi police station. Police उपनिरीक्षक गुन्हे तपास करणं व सुव्यवस्था राखणं ही महत्त्वाची कामगिरी ते बजावत असतात. आपणा सर्वांच्या टाळ्यांच्या साथीनं आपण त्यांना प्रोत्साहित करूया आणि त्यांचं कौतुक करूया. सुंदर गणवेश. शहर वाहतूक शाखा ठाणे शहर प्लाटून कमांडर आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश सानप, सुपर न्युमररी आहेत पोलीस उपनिरीक्षक काळू गवारी. कासारवडवली युनिट शहर वाहतूक शाखेचे प्लाटून कमांडर आणि शांतीनगर पोलीस स्टेशनचे सुपर न्युमररी. ठाणे शहरातील वाहतुकीचं उत्तमरित्या नियमन जे करत असतात ती शहर वाहतूक शाखा. होमगार्ड पुरुष प्लाटून कमांडर वरिष्ठ पलटण नायक ए के खैरनार, सुपर न्युमररी पलटण नायक सतीश बनसोडे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये या दलाचा वापर केला जातो. अतिशय महत्त्वाची कामगिरी हे प्लाटून बजावत असतं. आपल्या सर्वांचं परिचयाचं असे हे होमगार्ड. अतिशय सुंदर असा गणवेश, टोपीला असलेला लाल रंगाचा तुरा हा त्यांच्या गणवेशामध्ये सुंदरतेची भर घालतोय. अग्निशामक दल ठाणे शहर प्लाटून कमांडर अग्निशामन केंद्र अधिकारी श्री दिनेशजी मनोहर पाटील, सुपर न्युमररी सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी श्री प्रशांत मूल्य. सर्व नेमणूक अग्निशामक दल. अग्निजन्य आपत्कालीन परिस्थितीमध्ये या दलाचा वापर केला जातो. आग नियंत्रण आणण्यासाठी आपल्या सर्वांचीच नेहमीची परिचयाची असणारी हे प्लाटून.
ठाणे महानगरपालिका आरक्षक पुरुष प्लाटून कमांडर आहेत आरक्षक विकास किसन येळवे, सुपर न्युमररी आरक्षक इस्माईल जिलानी रोजेवाले, ठाणे महानगरपालिका. ठाणे महानगरपालिकेच्या अखत्यारीतील मालमत्तेचं संरक्षण करणं ही महत्वाची कामगिरी हे प्लाटून बजावत असतं. ठाणे महानगरपालिका आरक्षक महिला प्लाटून कमांडर आरक्षक उर्मिला चौरे, सुपर न्युमररी आरक्षक तन्वी विकास येळवे, ठाणे महानगरपालिका. ठाणे महानगरपालिकेच्या अखत्यारीतील मालमत्तेचं संरक्षण करणं हे कर्तव्य अतिशय चोखपणे या महिला बजावत असतात. ठाणे महानगरपालिका आरक्षक महिला. होमगार्ड महिला प्लाटून कमांडर वरिष्ठ पलटण नायक जया गाडपकर, सुपर न्युमररी वरिष्ठ पलटण नायक जयश्री सूर्यवंशी. आपत्कालीन परिस्थितीमध्ये या दलाचा वापर केला जातो. सुंदर असा गणवेश, टोपीवरचा लाल तुरा, पायातील पांढरे बूट आणि खाकी गणवेश, सुंदर असं संचलन. बँड पथक ठाणे शहर, platoon commander band master police उपनिरीक्षक शामराव नामदेव जाधव, ठाणे शहर. सकाळपासून आपण ऐकत असलेलं सुंदर असं हे वाद्यवृंद आपल्या नेहमीच्या दैनंदिन मध्ये विविध अशी वाहने यांचा आपण उपयोग करत असतो. आर I V वाहन, या वाहनाचं नाव आहे आर I V वाहन, रॅपिड इंटरव्हेन्शन व्हेकल. चालक आहेत पोलीस शिपाई विजय निकम, मदतनीस आहेत पोलीस शिपाई देवेंद्र जाधव. मोटार परिवहन विभाग पोलीस मुख्यालय, आपत्कालीन परिस्थितीमध्ये दंगल नियंत्रणाचं काम ते करतात. Q R T bullet proof वाहन आपल्या समोर येते. पोलीस शिपाई किरण नरोडे हे चालक आहेत. पोलीस मुख्यालय ठाणे शहर, दहशतवादी हल्ल्याच्या वेळी वापरण्यात येणारं हे वाहन आहे. आपल्या समोर तिसरं वाहन येते वरुण वॉटर कॅनल. चालक पोलीस शिपाई संतोष राठोड, मदतनीस पोलीस शिपाई उमेश जाधव. मोटर परिवहन विभाग ठाणे शहर, कल्याण गुन्हे अन्वेषण विभाग. आक्रमक जमावाचे नियंत्रण करण्यासाठी कमीत कमी बळाचा वापर करून या वाहनावर बसविण्यात आलेल्या इलेक्ट्रिक मल्टीबॅरल लॉन्चरद्वारे पाण्याच्या फवाऱ्याचा वापर केला जातो आणि आक्रमक जमावावर नियंत्रण आणण्यासाठी या वाहनाचा वापर केला जातो. वरुण वॉटर कॅनन. चालक होते पोलीस शिपाई संतोष राठोड आणि मदतनीस पोलीस शिपाई उमेश जाधव.
यानंतर आपल्यासमोर येते अग्निशामक दल वाहन. चालक आहेत यंत्रचालक दीपक सोनावळे, फायरमन विपिन भगत, सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी हेमंत दिवटे, अग्निशामक दल ठाणे. ठाणे शहर परिसरातील भागात लागलेली आग विझवणं आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये नियंत्रण मिळवणं अतिशय महत्त्वाची अशी कामगिरी आणि हे कर्तव्य हे वर्षभर निभावत असते अग्निशामक दल. यानंतर आपल्यासमोर येते रुग्णवाहिका. चालक लक्ष्मीपुत्र चलगेरी, डॉक्टर इम्रान दर्वे. रुग्णांच्या सेवेसाठी कार्यरत असणारी रुग्णवाहिका. कार्डियक ॲम्ब्युलन्स ठाणे महानगरपालिका ठाणे समोर येत आहे. अति तातडीच्या रुग्णांसाठी दवाखान्यात तातडीने पोहोचवण्यासाठी कार्डियक ॲम्ब्युलन्सचा वापर केला जातो. अत्याधुनिक साधन सामुग्रीने युक्त अशी ही कार्डियक ॲम्ब्युलन्स आहे. धन्यवाद. यानंतर मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी आजच्या या सोहळ्यामध्ये उपस्थित स्वातंत्र्य सैनिक व मान्यवरांच्या भेटी घ्याव्यात. माननीय जिल्हाधिकारी आदरणीय श्री अशोकजी शिंगारे, सोबत माननीय आयुक्त ठाणे महानगरपालिका श्री सौरभजी राव, माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर आदरणीय श्री आशुतोषजी डुंबरे, माननीय.